नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर खूप दिवसापासून आम्हाला शेतामध्ये फेरफटका मारायला जायचं होतं. आज फायनली तो मुहूर्त आला आणि आम्ही शेतामध्ये पोहोचलो. एवढं निसर्गरम्य वातावरण आणि एवढी छान हवा, मन अगदी प्रसन्न झालं होतं. ही आमची गाय आहे, हिच्यासोबत अजून एक वासरू आहे, बघू शकता किती गोंडस आहे. आणि अजून एक गोऱ्हा आहे <clears throat> म्हणजे बैल छोटा. तर ते सगळे ढोरं आम्ही शेतातच बांधतो, शेतातच राहतात ते रात्री पण. हे पपईचं झाड आहे, त्याला मस्त अशी फुलं लागली होती पपईच्या झाडाला. पपया पण धरतील काही दिवसांनी. माझी आई कापूस वेचत होती. सगळा कापूस पांढरा झालाय, म्हणजे जिकडं बघा तिकडं सगळा कापूस पांढरा पांढरा दिसतोय. आता नाही वेचला तर असे बरं हवामान चेंज होतंय, कधी पाऊस तर कधी ऊन असते. तर आईने वेचणी सुरू केली आहे. काही ठिकाणचा वेचून झाला होता आणि माझी आई वेचतच होती कापूस. तर अशा प्रकारे कापूस वेचतात आणि मस्त साडीची ओटी करून त्यामध्ये ती कापूस टाकत होती. माझं बाळ पहिल्यांदा शेतामध्ये गेलं होतं, कळतंय तसं, तर त्याला खूप जास्त नवल वाटत होतं. छान असा खेळत होता तो आणि त्याच्याकडे बघून मला पण खूप जास्त आनंद होत होता. हे आहे तुरीचे झाडं, म्हणजे धुऱ्यावर लावलेली आहेत. तर त्याला पण आता फुलं धरली आहेत काही काही ठिकाणी. मागची पेरणी असल्यामुळे जास्त फुलं धरलेली नाही आहेत. तर मस्त वाऱ्यासोबत ते तुरीचे झाडं डुलत होते आणि ते बघून अगदी मनाला प्रसन्न असं वाटत होतं. जिकडे बघा तिकडे हिरवंच हिरवं दिसत होतं. हे आमच्या शेतातलं पिवळ्या कण्हेरीचं झाड आहे. मीच हे झाड लावलं होतं. अगदी बारीक काडी लावली होती आणि त्याचा आज एवढं मोठं प्रचंड झाड झालं आहे. ही पिवळी फुले देवाला वाहतात, तर मी ते देवाला वाहण्यासाठी तोडून घेतली होती. तर मस्त पिवळी जर्द अशी फुले खूप छान शोभून दिसतात. ह्याचा गजरा पण मी खूप वेळा केलेला आहे. ह्याचा ट्युटोरियल ना माझ्या यूट्यूब चॅनलला ऑलरेडी अपलोड केला आहे. तर ह्या कण्हेरीचं हे बी आहे. तर हे वाळल्याच्या नंतर थोडं असं ब्राऊन होतं आणि ते तुम्ही लावलं की त्याच्यापासून परत एक नवीन कण्हेरी तयार होते. तर हे आहे कडू इंद्रावण. आमच्या इकडे ह्याला कडू इंद्रावणाचा वेल म्हणतात, कोणी कोणी कारेटा देखील म्हणतं. कोकणात याला कारेटा असं म्हणतात, आमच्या इकडं कडू इंद्रावण म्हणतात. तर छोटी छोटी धरली होती, जास्त काही मोठी नव्हती ह्याला इंद्रावण. आणि मग आम्हाला पळसाचे द्रोण बनवायचे होते, म्हणून माझ्या भावाला बोलले की पळसाचे पानं तोडून घे. काही काही ठिकाणी पळस होते खूप मोठे, पण त्याचे पानं खूप जाड आणि जरगट होते, त्याचा काही द्रोण बनवता येणार नव्हता. म्हणून मी त्याला सांगितलं की कोवळे असे घे, जेणेकरून आपल्याला त्याचा द्रोण बनवता येईल. आणि हे असे तोडले होते आम्ही.
खूप वेळ आम्ही तिथं टाईम स्पेंड केला शेतामध्ये आणि हा शेवटचा नजारा बघून घेतला शेताचा, कारण सायंकाळ झाली होती आणि घरी पण यायचं होतं. आभाळ पण आलं होतं, पाऊस येऊ नये म्हणून लवकरच निघायचं होतं. शेवटचा शेताला बाय बाय केला आणि आम्ही निघालो. वाटेत भरपूर सारी असंख्य फुलं दिसली, काहीची नावं माहिती होती, काहीची माहिती नव्हती. पिवळी, गुलाबी, लाल अशी असंख्य फुलं होती. तर ना ह्या शेंगा आहेत, लहानपणी याचे आम्ही दागिने बनवायचो, गळ्यामध्ये, पायामध्ये जोडवे, बिचव्या, चेन असे ह्याचे दागिने बनवायचो. तुमची आहे का एखादी अशी आठवण ह्या शेंगांबद्दल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे जाता जाता मोहरीचं झाड दिसलं, त्याची पिवळी फुलं आणि मस्त नजारा एन्जॉय करत आम्ही निघालो. माझं बाळ, पप्पा, भाऊ मस्त समोर निघाले होते आणि मी माझं डुलत डुलत मागं चालले होते, कारण खूप दिवसांनी शेतात येण्याचा प्रसंग येतो आणि असं वाटतं की तिथेच रमून जावं. फायनली आम्ही घरी जायला निघालो, वाटेतली नवीन दृश्य बघत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.